एक से बडकर एक त्यांनी गाड्या बनवलेल्या आहेत.
सगळ्यांना होलसेल रेटनीच मी इथे देणार आहे. म्हणजे त्या दुकानला आपण माल देतो त्याच रेटला कस्टमरला देणार आणि याच्यामध्ये कमी जास्त पण किंमत आपण इथे करतो.
तर दादा शेवटचा एक प्रश्न, तुम्हाला काय वाटतं या क्षेत्रात काम करून कसं रिस्पॉन्स वाटतोय?
अ, नाही, रिस्पॉन्स तर चांगला आहे. उलट अ, कारागिरांना चांगली अ, म- म्हणजे सगळ्यांनी जो स्टॉल धारक आहे त्याच्याकडून माल खरेदी केला पाहिजे.
नमस्कार मंडळी, मी गतीश पाटील. मित्रांनो, आज आपण आलो आहेत खेड तर नाशिक रोडला आलेलो आहेत. हा माझा मागे तुम्हाला दिसतोय का हा हायवे. मित्रांनो, आपला जो यूट्यूब चॅनल आहे ना, सर्वात जास्त जे गरीब फेरीवाले असतात किंवा गड किल्ले, जुने ऐतिहासिक काही गोष्टी असतात त्याचे आपण व्हिडिओ दाखवत असतो. कोणतेही पैसे घेत नाही, कारण आतापर्यंत माझ्या चॅनल तुम्ही बघितलं असेल, निर्णय लोकांची मार्केटिंग करतो, कधी काही पैसे देत नाही. पण माझ्या रस्त्यावर जर मी फिरताना जर मला कोणाचं काही आवडलं तर मी लोकांना अर्जून ते सांगत असतो, दाखवत असतो. गरीब उद्योजक आहेत त्यांना आपण सपोर्ट करत असतो. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे खेड ते या चाकण रोडला आणि मी बऱ्याच दिवसापासून बघतोय. तर हे बघा, हे तुम्हाला दिसत असेल, हे दादा यांची गाडी दिसते आणि यांच्याकडे हे छोटे छोटे बैलगाडं वगैरे यांनी बनवलेले आहेत. तर मित्रांनो, विषय असा आहे की यांची जी कलाकारी आहे ना, ही एकदम सुंदर आहे. आणि पुणे पुणे तुम्हाला माहिती असेल की इथले जे लोक आहेत स्थानिक, यांना बैलगाडीची खूप आवड आहे आणि ते घरात ते बैलगाडीची प्रतिमा वगैरे खूप छान ठेवत असतात, त्यांना ती आवड आहे म्हणून. तर मित्रांनो, मी तुम्हाला याची रेट पण सांगणार आहे, रेट काय आहे आणि ते बैलगाडी पण तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्या हा ते तर दाखवणारच आहे मी तुम्हाला. पण सर्वप्रथम माझ्या चॅनल कोणी नवीन असतात चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू बघा. तुम्हाला त्याचे रेट पण सांगतो, बैलगाडी पण दाखवतो आणि दादाचा ॲड्रेस पण तुम्हाला पूर्ण देतो. तर मित्रांनो, सर्वप्रथम हे बघा, सर्वप्रथम तुम्ही आले ना, हा खेड आहे, खेडचा हा हायवे बायपास. तर या रोडने तुम्ही आले ना, आले आले तुम्हाला हा तुम्ही घाट चढतो ना आपण, त्या घाट चढायच्या पहिले त्या दादाची गाडी लावलेली असते. बघा, हे बघा, ही बैलगाडी बघा किती सुंदर आहे. हे बघा या बैलगाड्या गाड्या बघा, एक से बढकर एक गाड्या आहेत. हे बघा किती छान कलाकृती केली बघा. हे सागवानचा लाकूड आहे असं ते म्हणतात. आणि हे पुढं हे बघा, क्या बात आहे, एक से बढकर एक त्यांनी त्या गाड्या बनवलेल्या आहेत. जसं तुम्हाला माप पाहिजे तसं, काही मोठे आहेत, काही छोटे आहेत, त्याच्यापेक्षा छोटे आहेत आणि त्याच्यापेक्षा काही छोटे आहेत. हे बघा, आणि जसं तुम्ही छोटं छोटं जा ना तसं त्यांची कारागिरीचं तुम्हाला कौतुक करावं असं वाटेल. हे बघा, नंतर हे बघा, हे बघा चाक कशी चाक आहेत.
आणि नंतर तुम्हाला जर पाहिजे तर पूर्ण बैलगाडी जोडी त्या शेतकरी आणि शेतकऱ्यांची शेतकरीन आपण जे आपल्या भाषेत म्हणू शकतो ते, हे बघा एक से बढ़कर एक, क्या बात आहे. शेतकरी शेताच्या शेतकरीच्या हातात हे दोघं बैलांची जी दोर वगैरे हे तुम्हाला दिसत असेल, किती सुंदर बनवलेलं आहे. एक से बढ़कर एक प्रतिमा आहे. आणि हे दादा, दादा तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव ज्ञानेश्वर दीपक बेल्लेकर. मी संगमनेरला असतो.
संगमनेरला असतात तुम्ही.
हो हो.
या रोडला कधी येता दादा?
अ, माझं महिन्यातून दोन वेळा चक्कर असतो, दर पंधरा दिवसाला. तर साधारण दहा तारीख ते पंधरा तारखेपर्यंत माझा स्टॉल असतो पहिला, आणि दुसरा स्टॉल असतो पंचवीस तारीख ते तीस तारखेपर्यंत.
आता बैलपोळा येतोय तर हे तुम्ही ना ही पूर्ण व्हरायटी आणलेली आहे, तर रेट वगैरे आपल्या कस्टमरला कमी जास्त करू शकता तुम्ही?
हां हां. हो हो, कमी होणार ना, कमी जास्त होणार. आणि माझ्या दुकानपेक्षाही अ, निम्म्या किमतीमध्ये रेट असतात. म्हणजे मी दुकानदारांना होलसेल पण करतो आणि कस्टमरला पण त्याच रेटला मी होलसेलमध्ये देतो माल. म्हणजे तुम्ही सगळ्यांना होलसेल रेटनीच मी इथे देणार आहे.
बरं
म्हणजे त्या दुकानला आपण माल देतो त्याच रेटला कस्टमरला देणार, आणि याच्यामध्ये कमी जास्त पण किंमत आपण इथे करतो.
दादा तुमचा मोबाईल नंबर सांगा.
एकोणनव्वद पंच्याहत्तर बहात्तर सत्याऐंशी चौतीस.
ठीक आहे. मग दादा मला थोडी माहिती द्या, आता ही बैलजोडी जी तुम्ही बनवतायत ही कशाची आहे पूर्ण?
हां, पूर्ण बैलगाडी जे बैल जी आहे ती फायबरची आहेत आणि बैलगाडी जी आहे ती सागवानमधून बनवलेली आहे. आणि याला पूर्ण पाण्यात बुडवा, काही करा तर काहीही प्रॉब्लेम होत नाही. वर्षानुवर्ष टिकण्यासाठी आपण याला फायबरची बैल वापरलेली, पडले तरी फुटत वगैरे काही नाही.
असं आहे का?
हो.
जर कोणी कस्टमर जर तुम्हाला बोललं त्याला वेगळी काहीतरी बैलगाडी बनवायची, बनवू देऊ शकता तुम्ही?
हो, बनवून देतो ना आपण. अँटिकमध्ये पण पीस बनवतो आपण भरपूर. अ, लाकडामध्ये, सागवानमध्ये भरपूर प्रकारच्या वस्तू बनवतात, पण बैलगाडी स्पेशल आयटम आहे आपला.
ठीक आहे. आता ही जी बैलगाडी तुम्ही बनवली साधारण हिचा रेट किती असेल?
अ, तसा मार्केटला जर पाहायला गेले तर आठ नऊ हजारापर्यंत गाडी विकतात, पण आपण ही गाडी एकदम वाजवी दरात म्हणजे पाच हजारातच आपण ही गाडी देतो. बैलांसहित, फायबरची बैल, बैलगाडी सागवानी आहे आणि ही बैलगाडी तुम्हाला पाच हजारात बसेल. त्याच्यापेक्षाही कमी किमतीत बैलगाड्या आहेत आपल्याकडे.
असं आहे का?
हो.
आता या साधारण याची किंमत तुम्ही पाच सहा हजारच्या आसपास बोलले, ही तीच आहे ना?
अ, ना, ही पाच हजार रुपयाची ही गाडी आहे.
हां
आणि जी ही गाडी आहे या छोट्यावाल्या, तर ह्या चार हजारापर्यंत आपण देतो.
हां हां साधारण या चार हजार.
हो, चार हजार.
आता बघा मित्रांनो, याच्यात शेतकरी पण आहे, शेतकऱ्यांच्या त्या आपण कारभारी म्हणू शकतो आणि बैलजोडी पण आहे. यांची ते चार हजार बोलले दादा, याच्यापेक्षा ती थोडी मोठी ती पाच हजार आहे. आणि हे विदाऊट बैलांची जी आहे ती अंदाजे कितीपर्यंत जाईल?
तीनशे पासून सुरुवात आहे.
तीनशे पासून.
हो, तीनशे पासून सुरुवात आहे.
आता ही ही जी आहे ही कितीला जाईल?
ही तीनशे रुपयाला आहे.
तीनशे रुपयाला आहे का?
हो, फक्त तीनशे रुपये.
त्याच्यापेक्षा मोठी जर घेतली तर सहाशे रुपयाला आहे.
तीनशे पासून, तीनशे नंतर
तीनशे नंतर सहाशे रुपयाला आहे. त्याच्यानंतर घेतली तर आठशे रुपयाला आहे, बाराशे रुपयाला आहे. मग मोठ्या सेटमध्ये मुलं बसतील एवढ्या गाड्यात माझ्याकडे दोन हजारापासून सुरुवात आहे. म्हणजे दोन हजाराला आहे, चार हजाराला आहे, त्याच्यानंतर नऊ हजाराला आहे सगळ्यात मोठी गाडी, पाच हजाराला आहे. म्हणजे आपण जशी रिक्वायरमेंट करशाल त्या पद्धतीने. मोठे बैल पण आहे, दोन फुटापर्यंत बैल असतात आपल्याकडे फायबर.
दोन फुटापर्यंत.
हो.
अरे बाप. आता दादा मला सांगा, ही जी बैलगाडी आहे हिची साधारण किती दिवसापर्यंत, किती वर्षापर्यंत गॅरंटी देऊ शकता तुम्ही?
गॅरंटी तर जोपर्यंत ट्रेला फिट आहे तोपर्यंत तुम्ही वर्षानुवर्ष म्हणतो ना आपण पिढी जात आपण गाड्या ठेवलेल्या आहे सागवानी वगैरे, तसं पिढी क कंटिन्यू तुम्ही वर्षानुवर्ष ती गाडी ठेवू शकता.
हम्म. आता हे
आणि वॉशेबल बैल आहेत आणि बैलगाडी पण वॉशेबल आहे.
म्हणजे ही गाडीला आपण वॉश करू शकतो का?
हो, वॉश पूर्णच्या पूर्ण बैलगाडीचा हा जो ट्रे तुम्ही डायरेक्ट हा पाण्यात जरी बुडवला, महिन्यानंतर जरी वर काढला तर अशीच अशी याची फिनिशिंग नाही जाणार, पॉलिश नाही जाणार, काहीच नाही होणार.
हां हां. अरे बाप, जबरदस्त काय म्हणजे या गाडी तुम्ही वॉश करू शकता, कुठेही कलर निघणार नाही.
हो, कलर निघणार नाही.
ब्रश वगैरे काय मारू शकतो आपण?
ब्रश वगैरे तुम्हाला कलर चेंज करायचा असला तर कलर पण चेंज करून देतो आपल्या तुम्हाला.
नाही नाही नाही, काय कपडे वगैरे घासायचं आपल्याला वाटलं.
मग हा कपडा वगैरे म्हणजे त्याला फक्त तारीच्या घासणीने वगैरे नका घासू, नॉर्मल कपड्याने तुम्ही पुसू शकता वगैरे, किंवा पाण्याने वगैरे वॉश करून मग नंतर कोरड्या कपड्याने तुम्ही पुसू शकता.
हां, कलर निघणार. आता दादा मला सांगा, तुम्ही ना आता हे स्वतः एवढं असेंबल हे करताय, हे तुमचं प्रति पिढीजात धंदा आहे का तुम्हाला आवड म्हणून पण तुम्ही करतात?
हो. अ, नाही, हा लॉकडाऊन नंतर ॲक्च्युली चालू केला. माझा धंदा वेगळा होता, अ, त्याच्यामुळं मी लॉकडाऊनमध्ये काय करायचं काय करायचं, पैसा वगैरे नव्हता, काही नव्हतं, बिझनेस चालत नव्हता.
हां,
मग मी हा छोटा टॉईजपासून सुरुवात केली. त्याच्यानंतर बैलगाडीमध्ये उतरल्यानंतर मी बैलगाड्यामध्ये चांगला रिस्पॉन्स भेटला. पण मी इतरांसारखं जास्त म्हणजे आऊच्या भाऊ रेट नाही लावत आहे, वाजवी दरातच बनवतो.
वाजवी दरात. हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये मला दोनशे पाचशे रुपये मिळतात बस, त्याच्यापर्यंतच मी विकतो, त्याच्यापेक्षा जास्त रेट नाही लावत. चाका असतात, पण त्या गाड्या मग साडेतीन हजाराच्या पुढे फक्त बैलगाडी जाते.
हां.
या काय रेंजमध्ये?
ही चार हजाराला बसती, ही तुम्हाला पाच हजार बसती, ही सगळे पाच हजार. याच्यामध्ये ब्लॅक कलर, व्हाईट कलर पण आहे आणि याच्यामध्ये फक्त व्हाईट कलर आहे.
आणि हे याचे- हे कसलं बनवले?
फायबरची बैल, फायबरची सेम रेट आहे. बैलगाड्या स्वस्त आहेत, बैलगाड्या आठशे रुपयाला आहे, हजार रुपयाला आहे, तीनशे रुपयापासून सुरुवात आहे, तीनशे रुपयाला आहे, त्याच्यानंतर सहाशे रुपयाला आहे, ती हजार रुपयाला आहे पलीकडच्या, आठशे रुपयावाल्या पण असतात, बाराशेवाल्या पण असतात, त्या पण स्वस्त आहेत.
त्या मोठ्या याच्यामधल्या?
ती इकडची दोन हजाराला आहे, तिकडची जर घेतली तर ती मोठीवाली तीन हजाराला आहे. त्याच्यापेक्षा मीडियम साईज पण आहे, ती पाच हजाराला, ती सगळ्यात मोठी नऊ हजाराला आहे.
तर दादा शेवटचा एक प्रश्न, तुम्हाला काय वाटतं या क्षेत्रात काम करून कसं रिस्पॉन्स वाटतोय?
अ, नाही, रिस्पॉन्स तर चांगला आहे. उलट अ, कारागिरांना चांगली अ, म- म्हणजे सगळ्यांनी जो स्टॉल धारक आहे त्याच्याकडून माल खरेदी केला पाहिजे, कारण की स्टॉल धारक अगदी कमी किमतीमध्ये आणि चांगला माल पुरवतो. मग तुम्ही जर आम्हाला आमच्यासारख्यांना जर तुम्ही रिस्पॉन्स दिला तर याच्यापेक्षाही क्वालिटीमध्ये माल आणि अ, वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू आम्ही तुम्हाला लाकडामध्ये देऊ. आता हे कसं पारंपरिक वस्तू झालेली आहे बैलगाडी वगैरे, कोणी बनवत नाही वगैरे असं.
बरोबर. तर मित्रांनो बघा, ते दादाचं खरं परिस्थिती चांगली. कोरोनानंतर त्यांनी कुठेही हार न मानता त्यांनी धंदा हा चालू केला. ते गाडी वगैरे इथं लावतात. मी स्वतः पाहिले बघा ना, इथं कस्टमर आहे, त्यांच्याकडे गर्दी बऱ्यापैकी होऊन जाते. रेट पण चांगला आहे आणि एवढी जर ते गॅरंटी देत आहेत की तुमच्याकडं कायमस्वरूपी ते पिढ्यानपिढ्या म्हणजे तुटणार नाही, म्हणजे ते कोणी गॅरंटी देत नाही हो. एवढं हजार काय लाख रुपये देऊन पण कोणी गॅरंटी देत, पण ते स्वतः गॅरंटी एवढे देत आहेत. तर दुसरी गोष्ट, त्यांनी जे वस्तू बनवलं अप्रतिम आहे आणि जी आपली संस्कृती आहे ते ते नक्की जोपासत आहेत. आता बघा ना तुम्ही, याच्यावर जी कलाकारी जी केलेली ती कुठेही त्यांनी असं टाइमपास म्हणून केलेली नाही आहे, त्याच्यावर मन लावून ते काम केलेलं आहे. मगाशी मी त्यांना बघत होतो, स्वतः बऱ्याच वेळ ते खर्च करून ते बनवत आहेत. तर मित्रांनो विषय मित्रांनो विषय असा असतो, मेहनत करतो त्याला पैसे तर द्यावेच लागतात आणि त्यांचा रेट पण फार कमी आहे. कारण तो जर रेट मी पुण्यात स्वतः काढलेला आहे की ही जी बैलगाडी आहे ना, ही ही बैलगाडी ते चार पाच हजारला काहीतरी म्हणतात, अजून काहीतरी ते डिस्काउंट करून देतील. तर तुम्हाला काही क्वांटिटी वगैरे घ्यायचा असेल किंवा यायचा असेल तर आज रेट मी स्वतः पुण्यात काढलेला आहे की बारा हजार पंधरा हजार. काय करतात, ही जी फ्रेम आहे ही ओरिजिनल आहे, ते बघा ना तुमच्या ते स्वतः हाताने ते सर्व गोष्टी करून ते बनवत असतात आणि बाकी लोक फक्त मागून देतात. एक कारा एक कारागीर ओरिजिनल कारागीर हे जे आहे ते दादा ते ओरिजिनल कारागीर, बाकी लोक यांच्याकडून घेतात आणि त्याला काचेमध्ये ठेवतात. तेच तुम्हाला किती पंधरा वीस हजार सांगतात दादा, पंधरा वीस हजार सहज सांगतात, फक्त यांच्याकडून घेतात आणि हे पाच हजारला देतात.
हो, पंधरा वीस हजाराच्या पुढे जात.
म्हणजे कुठं हो ते दलाली करणारे लोकांचा रेट कुठं असतो आणि रस्त्यावर जो ओरिजिनल कारागीर आहे त्याच्याकडून तुम्ही कमी रेटला बी घ्यायला विचार करतात. तर मित्रांनो असे काही आपले जे काही बांधव असतात फेरीवाले छोटे मोठे, त्यांना सपोर्ट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. मित्रांनो मी नेहमी सांगतो की माझ्या व्हिडिओमध्ये कुठे मी पैसे घेतलेले नसतात. मी बरेचसे मागं व्हिडिओ टाकले, फुलांचे व्हिडिओ टाकले, तर त्याला एवढा रिस्पॉन्स भेटला. तर बरेचशा लोकांनी हेच कमेंट केले की सर तुम्हाला याच्यापासून काय पैसे पैसे मला मिळत नाही. मित्रांनो मी फक्त एक सोशल वर्क करत असतो, पुढं जो कारागीर आहे त्यासाठी आपण ते धडपडत असतो. रस्त्यावरचा जो माणूस असतो त्याचे जाणीव ठेवला का मी पण रस्त्यावरचा माणूस आहे म्हणून रस्त्यावरच्या माणसाची मला एक जाणीव असते. तर मित्रांनो हे बघा, एकशे बडकर एक त्यांचं या गाड्या आहेत, हे पाहू शकता. कारागिरीला कमी नाही आहे. हे बघा क्या बात आहे, एवढी गाडी उत्कृष्ट बनवलेली आहे बघा, किती छान आहे बघा. असं वाटतं ना ओरिजिनल एखादा बैलगाडीच उभी आहे. <laughs> एक से बडकर एक त्यांनी गाड्या बनवलेल्या आहेत.
पोरं बसतात त्याच्यामध्ये. हो, सगळ्या गाड्या.